कर्जत एमआयडीसी आपण हायकोर्टात गेलं, कुठल्या बेसवर, काय आपलं म्हणणं आहे?
या इकडे तुम्हाला दाखवतो. हे बघा बघा, ही आहे महाविकास आघाडीमध्ये आम्ही सर्वांनी मिळून मंजूर केलेली एमआयडीसी. हा भाग 1100 एकराचा आहे. हा सगळं फॉरेस्टचा जो साईड भाग असतो तो तो भाग तिथे येतो. कुठेही आपल्याला ग्रीन भाग दिसत नाही. इथं मोठ्या चिमणीची फॅक्टरी 100% येऊ शकते, ज्याच्यातून अनेक लोकांना हाताला काम हे मिळू शकतं. हा जी लाईन दिसते, हा 6 लेनचा सुरत साऊथचा जो रोड आहे तो जो जामखेडमधून गेलं तो तिथं आहे. त्याच्या पलीकडे आपण गेलं तर श्रीगोंदा जामखेडचा रोड आहे, करमाळा ते अहमदनगरचा म्हणजे सोलापूर तो रोड आहे आणि त्याच्या एकदम दोन्ही रोडच्या मध्ये तिथं आपल्याला एमआयडीसी दिसती, जी हा भाग आहे. आता हे आम्ही म्हणत आहोत की हे करा, कारण का इथं कंपन्या येऊ शकतात. पण राम शिंदे साहेबांनी काय केलं आहे, एकतर क्रेडिट मला जातं आहे म्हणून हे त्यांनी थांबवलं. सह्या झाल्यात, एनओसी सर्व विभागाला दिलेत आणि ही राम शिंदे साहेबांनी केली. कुठे केली तर हा सगळा फॉरेस्ट एरिया आहे. म्हणजे सामान्य लोकांची धुळफेक कशी करायची, त्यांच्या भविष्याबरोबर कसं खेळायचं हे राम शिंदेकडनं शिकलं पाहिजे. फॉरेस्ट एरियामध्ये त्यांनी एमआयडीसीचे सर्व गट घेतलं. वेडेपण आहे. आज घर बांधता येत नाही, शेड बांधता येत नाही आणि तिथे एमआयडीसी तुम्ही कशी बांधणार? त्यामुळे फसवेगिरी राम शिंदेच्या माध्यमातून केली जाते. ही जामखेडची एमआयडीसी आहे असं ते म्हणतात. ही जामखेडची एमआयडीसी नाही आहे. तिथं एक प्रायव्हेट लोखंडे साहेबांची इंडस्ट्रियल वसाहत आहे 50 एकराची. तिथं माझे अधिकार नाहीत, ते लोखंडे साहेबांचे अधिकार आहेत. तिथं विकास का नाही झाला तो त्यांना विचारलं पाहिजे, त्यांना परवानग्या कुणी नाही दिल्या. त्यामुळे याच्यावर फार वेगळ्या प्रकारचं राजकारण केलं जातं आहे. हा मुद्दा घेऊन आम्ही कोर्टात गेलो आहे. कोर्टावर आमचा विश्वास आहे. पुढच्या महिनाभरात निकाल हा या एमआयडीसीच्या बाबतीत जी एमआयडीसी आम्ही मंजूर केली होती त्या एमआयडीसीच्या बाजूने निकाल लागणार म्हणजे लागणार, असा शब्द इथं असणाऱ्या लोकांना मी दिलेला आहे.